जगभरात करोनानं थैमान घातल्यामुळे गेल्या 8 महिन्यांपासून सर्व स्तरातील नागरिकांची आर्थिक स्तरावर कुचंबना झाली आहे. 3 महिन्यांपासून लॉकडाऊन झाल्यामुळे अनेकांची परिस्थिती ही हलाखीची बनली होती. अनेक नागरिकांनी वित्तीय संस्थांकडून कर्ज घेतलेले होतं, ते सुद्धा त्यांना परतफेड करता येत नव्हतं. याबाबत केंद्र शासनानं आदेश देऊनही वित्तीय संस्था वारंवार कर्ज परतफेडीची मागणी करत होते. शुक्रवारी सातपूर कॉलनीतील अशाच एका कर्ज परतफेड मागणीसाठी वारंवार फोन येत असल्यानं एका 42 वर्षीय युवकानं आत्महत्या केली आहे. त्यामुळे मनसेच्या वतीनं सातपूर पोलिसांना निवेदन देण्यात आलं असून वित्तीय संस्थेवर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी याद्वारे करण्यात आली आहे. पुणे, मुंबई, ठाणे अशा विविध ठिकाणी मनसेद्वारे केलेल्या आंदोलनाला यश मिळालं होतं. वित्तीय संस्थांकडून हप्त्यांमध्ये सवलत दिली होती. त्याच पार्श्वभूमीवर Nashik मध्ये देखील मनसे आंदोलन उभं करणार आहेत.
सातपूर कॉलनी परिसरामध्ये श्रीकृष्णनगर या ठिकाणी योगेश हनुमंता जाधव या 42 वर्षीय युवकानं बँक वसुलीच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केलेली आहे. खरं तर केंद्र शासनाचे सुद्धा निर्देश आहे, राज्याचे सुद्धा निर्देश आहे. कोरोना काळामध्ये जे कर्जधारक असतील त्यांना दिलासा देण्याच्या दृष्टीने शासनानं वसुली थांबवलेली आहे. पण त्याही पलीकडे जाऊन ज्या फायनान्स कंपन्या आहेत त्यांनी प्रायव्हेट एजन्सीला वसुली दिलेली आहे आणि त्या वसुलीमध्ये वसुली करत असताना त्यामध्ये गुंड प्रवृत्तीचे लोक कधीही निम्या रात्री सकाळी कधीही जे कर्जधारक आहे त्यांना धमकावतात, शिवीगाळ करतात. यामुळं हा आजचा प्रकार घडलेला आहे. मग त्यामध्ये बचत गटाच्या महिला असतील, त्या बचत गटाच्या महिलांनी जे बचत गटांनी जे कर्ज घेतलेलं असतं त्या बचत गटाच्या महिलांना सुद्धा ह्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांकडनं धमकवण्यात येतं. आज आम्ही सातपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक माननीय भंजगर साहेब यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना आम्ही मागणी केलेली, आमच्या सर्व महाराष्ट्र निर्माण पक्षाच्या वतीनं आम्ही मागणी केलेली, या सर्व ज्या घटनेला जे कारणीभूत असतील, ज्या योगेशचा मृत्यू ज्या लोकांमुळे झाला असेल, ज्या संस्थेमुळे झाला असेल, अशा गुंड प्रवृत्तीच्या लोकांवरती, संस्थेवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल 304 अन्वये त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. जर पोलिसांनी कारवाई नाही केली तर आम्हाला महाराष्ट्र निर्माण सेनेतर्फे आंदोलन उभारण्यात येईल.
सकाळी सातपूर श्रीकृष्णनगरमध्ये कैलासवासी योगेश हनुमंत जाधव याने कर्जाला कंटाळून आत्महत्या केली आहे. आणि खरं तर बँक ज्या आहेत त्या अशा सामान्य नागरिकांचा छळ करतात. ते प्रायव्हेट एजन्सी या गुंडगिरी प्रवृत्तीच्या व्यक्तींना देऊन त्या त्या बिचाऱ्या योगेश्वर आज जी वेळ आलेली, आम्ही व आमचे मार्गदर्शक सलीम मामा शेख व संपूर्ण सातपूरमधील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी आम्ही माननीय मजगर साहेब, सातपूर पोलीस स्टेशनचे मजगर साहेब यांना आम्ही आज निवेदन दिले आहे. जर या पुढे ते जर काही कारवाई झाली नाही तर आम्ही नक्कीच जसे मुंबईमध्ये बजाज फायनान्सचे जसे तिथल्या आमच्या पदाधिकाऱ्यांनी जसे
कर्ज वसूल थांबवली.
कर्ज वसुली केली तर कर्ज थांबवली, तसेच आम्ही ना Nashik मध्ये पण आम्ही नक्कीच थांबवू असं आम्ही सर्वांच्या वतीने मी ग्वाही देतो.
मुळातच कोविडनंतरची जी संपूर्ण महाराष्ट्राची परिस्थिती झाली आहे, जी आर्थिक असेल, सामाजिक असेल, मानसिक असेल, आज मात्र आमच्या या एका मित्राचा, इथला जो रहिवासी आहे, जो एक चांगला उमदा तरुण आहे, ज्याचं वय वर्ष 42 आहे, ज्याच्या मागं कुटुंब आहे, असा माणूस मात्र आर्थिक वसुलीला कंटाळून या ठिकाणी आत्महत्या करतो आणि त्याचं कुटुंब मात्र पोरकं झालं आहे. हा प्रश्न फक्त Nashik किंवा सातपूर पुरता मर्यादित नसून संपूर्ण महाराष्ट्राचा आहे. मी सरकारला या दृष्टीनं विनंती करतो की आज सर्व लोक आर्थिकदृष्ट्या खूप खचलेले आहे आणि अशा खचलेल्या लोकांना मानसिक आधार देणं गरजेचं आहे. आणि या वसुली जे पथक आहे, ज्या बँका आहे, मला वाटतं मानव हिताच्या दृष्टीनं खूप घातक आहे त्या, की आज एक माणूस, एक कुटुंब, एक पूर्ण समाजातील एक घटक संपला आहे, ते पोरं रस्त्यावर आले, उघडे पडले, अशा वेळेस सुद्धा या वसूल कंपन्यांना या ठिकाणी दयामाया काही येत नाहीये. सरकारने याबाबत लक्ष घातलं पाहिजे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आदरणीय सलीम मामा शेख, योगेश भाऊ शेवरे आणि आमचे सर्व पदाधिकारी, आम्ही मात्र या दृष्टीनं विचार करतोय की या फायनान्स कंपन्या असतील किंवा वसुली कंपन्या असतील, आम्ही जाहीर आवाहन करतो की महाराष्ट्र नवनिर्माण सेना पैशाला आम्ही महत्त्व देत नाही, आम्ही जीवाला महत्त्व देतो, त्या नागरिकाला महत्त्व देतो. याच्यानंतर मात्र अशी काही घटना घडत असेल, यांच्यावर कारवाई, दोषींवर कारवाई होणार नसेल तर मात्र आम्ही रस्त्यावर या प्रश्नाबाबत उतरू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्रीकृष्णनगरमधील जाधव, योगेश जाधव यांचा फायनान्स कंपनीच्या त्रासामुळे त्यांचे आज त्यांनी आत्महत्या केलेली आहे. या ठिकाणी आम्ही सातपूर पोलीस स्टेशनला निवेदन देण्यासाठी सलीम मामाच्या मार्गदर्शनाखाली योगेश भाऊ शेवरे, सर्व आमचे मनसेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी येऊन मजगर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. जसं त्यांना आम्ही विनंती केलेली आधी का कोणत्याही प्रकारे यांच्यावरती हे जे फायनान्स कंपनीचे काही गुंड प्रवृत्तीचे लोक त्यांनी वसुली करण्यासाठी ठेवलेले त्यांच्यावर त्वरित कारवाई करण्यात यावी अशी आम्ही मनसेच्या वतीने विनंती केली आहे. त्यांनी जर कारवाई नाही केली, जसे ठाणा पुन्हा जसे अविनाशजी जाधव आणि आमच्या ठोंबरेताई पाटील यांनी ह्या प्रकारे चांगले चांगले सहकार्य केलेले आहे. जे वसुली करतात त्यांच्यावरती चाप बसलाच पाहिजे. ते कोणत्याही प्रकारे वसुली करतात आणि दमदाटी करतात, ते न थांबलं तर आम्ही मनसे या तीव्र आंदोलन करू अशी मी सर्वांच्या वतीने या ठिकाणी ग्वाही देतो आणि सर्वांना सांगू इच्छितो की आपण सातपूर पोलीस स्टेशनच्या साहेबांना सांगतो का त्यांनी त्वरित अशा लोकांवरती कारवाई करावी. हे आम्ही नवीन परत आम्ही बँकेला निवेदन देणारच आहे सलीमा आणि योगेश भाऊंच्या निवेदन मार्गदर्शनाखाली, ते पण आम्ही निवेदन देऊ बँकेवाल्यांना. आणि हे गुंड प्रवृत्तीचे जे वसुलीकार आहे त्यांच्यावर त्वरित कारवाई करण्यात यावी अशी आम्ही विनंती करतो. नाहीतर आम्ही आमच्या पद्धतीनं निश्चितपणे त्यांच्यावरती कारवाई करू.
दोनच दिवस झाले इथे सातपूर पोलीस स्टेशनला बजाज फायनान्स विरोधात एक गुन्हा दाखल झालेला आहे. ज्या व्यक्तीने जो गुन्हा दाखल केलेला आहे तो इथं आपल्या सातपूरच्या याच्या जवळ राहतो, महादेवाडीमध्ये. तर त्या गुन्ह्याचा विषय असा होता का त्यांनी डायरेक्ट शिवीगाळ केलेली होती, आईवरून बहिणीवरून अशा शिव्या दिलेल्या होत्या. तर आम्ही काल तसं बजाज फायनान्स कंपनीजवळ गेलेलो होतो, त्या एजंटनी फेराफार केली. आम्ही कोटक महिंद्राला पण गेलेलो होतो, तर त्यांनी पण फेराफार केली, असे उलटे सुलटे त्यांचे शूटिंगा पण आलेले आहे आमच्याकडे. पण आमचं इतकं म्हणणं आहे का पोलिसांनी, पोलीस डिपार्टमेंटनी या घटनेकडं, सतत होणाऱ्या घटनेकडं लक्ष द्यावं, नाहीतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आधी फायनान्स कंपन्या फोडतील आणि नंतर इथं सातपूर पोलीस स्टेशनला जाऊन बसून राहतील. का तुम्ही जोपर्यंत न्याय देते तोपर्यंत आम्ही काय थांबणार नाही. आता या घटना भरपूरच झालेल्या आहे. कालच्या जे पी काय असतील ते तुम्हाला दिलंच जाईल.
या निवेदनाप्रसंगी मनसेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेध न्यूजसाठी सिनियर कॉरेस्पॉन्डंट कमलाकर तिवडे, सातपूर.